श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रत्येक शुभ मंगल कार्यामध्ये अनुष्ठान असो, सत्यनारायण पूजा असो किंवा एखादा लग्न समारंभ असो, त्या फळाच्या पानांचा, खोडांचा खूप मोठ्या शुभ कार्यात त्याचा वापर केला जातो. परंतु ते झाड म्हणजे केळीचं झाड. बघा, त्याचा पानांचाही वापर होतो, फळांचाही वापर होतो आणि त्याच्या खोडाचाही वापर केला जातो. सत्यनारायण पूजेमध्ये खोडांचा वापर केला जातो. जेवण असेल, शुभ कार्य असेल तर पंक्तीमध्ये केळांच्या पानांचा वापर केला जातो. एखादं पूजन असेल तर फळ नसेल तर आपण केळीचं फळ म्हणून आपण एखाद्याच्या पदरात आपण घालतो किंवा उपवास असेल तर आपण केळीचं फळ खाऊन आपला उपवास आपण पूर्ण करतो. परंतु तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की केळीचं झाड हे एक शापित झाड आहे? आज आपण त्या झाडाविषयीच बघणार आहोत की का शापित आहे हे झाड. एकदा ऋषी दुर्वास यांच्या पत्नी कंदिनी हिला मिळालेला शाप म्हणजे केळीचं झाड आहे. एकदा ऋषी दुर्वास हे अनुष्ठानाला बसलेले होते, परंतु त्यांना अनुष्ठानाला उशीर झाल्यामुळे, कुटीत जायला उशीर झाल्यामुळे त्यांना दुसऱ्या दिवशी जाग येईल की नाही म्हणून त्यांनी त्यांच्या पत्नी कंदिनी हिला सांगितलं की मला दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती तू उठव, मला जाग येते की नाही म्हणून तू दुसऱ्या दिवशी मला ब्रह्ममुहूर्तावरती उठव. परंतु दुसऱ्या दिवशी कंदिनीला जाग काही आलीच नाही आणि दुर्वास ऋषींनाही जाग आली नाही. सूर्य उगवला गेला. जेव्हा हे ऋषी दुर्वास यांनी पाहिलं तेव्हा त्यांना कळालं की माझ्या अनुष्ठानाला आज विलंब झालेला आहे. त्यांना त्याचा खूप राग आला. मग त्या रागाच्या भरात त्यांनी त्यांच्या पत्नी कंदिनी हिला भस्म होशील असा शाप दिला आणि त्या क्षणामध्ये कंदिनी ही भस्म झाली. ही गोष्ट जेव्हा कंदिनीच्या पिता म्हणजेच तिच्या वडिलांना ऋषी अमरीश यांना कळालं तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं. त्यांनी विनवणी केली की ऋषी दुर्वासांनी माझ्या मुलीला एका झाडाच्या रूपात जीवदान द्यावं. तेव्हा ऋषी दुर्वास यांनी कंदिनीला झाडाच्या रूपात, केळीच्या रूपात तिला जीवदान दिलं आणि तिला आशीर्वाद दिला की तुझ्या प्रत्येक शुभ कार्यामध्ये तुझ्या पानांचा, फळांचा आणि खोडांचा उपयोग होईल, तुझा पूजा करतील. तर तुम्हाला माहीत आहे का की केळीच्या पानामध्ये स्वतः ब्रह्म विष्णूंचा वास आहे, तर खोडामध्ये महादेवांचा स्थान आहे. असं हे शापित झाडामध्येही केळीच्या झाडामध्ये देवांचा वास आहे, त्यांना महत्त्व आहे. म्हणून प्रत्येक पूजेमध्ये केळीच्या झाडांना, पानाला, खोडाला आणि फळांचा महत्त्व आहे. असं हे झाड एक वरदान ठरलं. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.